भातकुली येथे संपूर्ण नागरिकांच्या तोंडावर एकच शब्द असायचा, तो म्हणजे यावर्षी निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार. मंगळवारी 18 जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक 7 साठी झालेल्या मतदानात 395 पैकी 344 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजाविला. यामध्ये 169 पुरुष तर 175 महिलांचा समावेश होता. मंगळवारी हे मतदान शांततेत पार पडले. तसेच 19 जानेवारी रोजी मतमोजणीला सकाळपासून सुरुवात झाली असून भातकुली ITI येथे ही मतमोजणी करण्यात आली. तसेच भातकुली नगर पंचायत येथे निवडून आलेल्या आकडेवारीत युवा स्वाभिमानचे 9, शिवसेनेचे 3, काँग्रेसचे 1, अपक्ष 2, बीजेपीचे 2 असे भातकुली येथे 87.9% मतदान झाले आहे. निवडून आलेल्या उमेदवारांचे स्वागत होत असून सगळीकडे आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. तसेच आता पुन्हा भातकुली नगर पंचायत येथे युवा स्वाभिमान पार्टी म्हणजेच रवी राणा यांची सत्ता असल्याचे समजते. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.